आता मी <coughs> जातो एक ठिकाणी, गणपतीचा शूट आहे. बघ किती पिशव्या भरल्यात दोन आणि अद्याप काहीतरी वाकरते ती. चला काय, आम्ही आता निघतो, जातो. किती वाजले बघा. Bye bye. चला आता मी बघा चाललो एका शूटला, पण तो आहे मस्त गणपतीचा शूट आहे, गणपतीचा गाणी. अन्मेष ठाकूर आहे बोर आणि एक दुसरी लेडीज आहे गायिका, पण एकदम सुंदर गाणी आहे आणि गाण्याचं बोल पण आम्ही ऐकलेले आहेत. तर बघूया कसा दणकेबाज गाणी वाजतो शामीचा. आणि शामीला मस्तपैकी कमेंटमेंट करा, गाण्याला लाईक, रेकॉर्डिंग. चला बाबा की जय.
जय.
आता बघा आम्हाला एक ओलीच्या घाटामध्ये मस्तपैकी आपली गंजी पालखी आहे शिर्डीची, शिर्डी साईबाबाचे जय साईराम. चला आता शिर्डीची लोक चालल्यात पायी पायी ओलीच्या डोंगरामध्ये. बघा कसं आहे मंदिरात गणपतीची मूर्ती आहे. बघा सगळ्या जणी शूटसाठी आल्यात.
हा द्या द्या द्या.
काय बोलतो, कसं आहे?
एकदम मस्त आहे. बंगला कसा वाटला?
एकदम मस्त,
सॅमी कालम काहीतरी हंत का ना दरवर्षी?
एक नंबर.
हा.
बघा चला सगळ्या शूटसाठी आलेल्या आहेत गणपतीचा गाणी.
कुठली मेकअप
हे बघा किती भारी आहे.
हेवी वाला नवारी सांगू.
मग माझा लुक.
बघा कसे आता मस्तपैकी बंगला आहे, एक नंबर श्यामीच्या मामाचा.
तिकडे जात.
चला किती वाजता पोहोचली?
10:30 वाजता.
10:30 वाजता? अरे बापरे, जाम ट्रेन फास्ट आले.
ए तोपर्यंत शिकव. ए, ईशान दा.
थकला ग?
थकलो.
थकला?
लवकर आला.
डे नाईट आहे ग सगळा प्रोग्राम आले. चला आता बघा सगळ्या मस्तपैकी मेकअप करून रेडी पोझिशन मध्ये आहेत. आणि मॅक बघा, मॅक दरवाजान. चला आता बघा आम्ही मस्तपैकी एक नंबर लोकेशन आहे बघा.
ए समी, जा लवकर जा.
मस्तपैकी दरवाजा आहे एक नंबरचा. हा मॅक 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 बघ.
दापोड्याचा काका पण आहे इथं, पाटील काका. बघा ब्लॉग चालूच आहे.
आणि काही कारणास्तव ते काही प्रोग्रामला गेला नाही तो, चुकून मकून असेल नाही का, जरा विसरली वाटते घाई घाईत.
नाही विसरले असते तर असू दे, विसरले तर विसरले, काय करणार.
बंगल्याचं लोकेशन बघा मस्तपैकी, व्हाईट हाऊस. व्हाईट हाऊसमध्ये पोचलो आम्ही. म्हणजे आम्ही आगासनला पोचलो. व्हाईट हाऊस बघा कसा मस्तपैकी आहे ना मॅक. व्हाईट हाऊसच आहे ना?
White house, white house, white house.
काय बोलतो बाकी तब्येत पाणी?
चाललोय आता गणपती बाप्पाला आणायला, कारण की आपल्या गाण्यामध्ये मूर्ती लागेलच बाप्पांची.
हा बरोबर.
तर तो दुकान पण सॅमीच्या मामाचा आहे, जिथे मूर्ती आणायला चाललोय.
अरे बाप रे, मग आता मामाचा गाव मग
मामाच्या गावाला सर्वच आहे ना.
मामाच्या गावाला जाऊया नाही का?
हा चला के
मस्त एक नंबर लुक केल्या तुम्ही सगळ्या. पाऊस आला.
त्या दिवशीचा ब्लॉग व्हिडिओ नाही टाकला तुम्ही.
अरे टाकला ना, आज रात्री टाकणार. आम्ही गेलतो ना मुरुडला,
मुरुडला कुठे?
कधी गेलेला?
बोरलीला.
आमचं पण गाव मुरुडच आहे.
काय बोलतोय
हो, मुरुड जंजिरा प्रॉपर.
प्रॉपर?
हो.
मग आम्ही आता बोरलीला जाऊन आलो कालच.
मग या ना आमच्या पण कडे कधी.
येऊ येऊ गणपतीत येऊ का?
गणपतीत आम्ही इथे असतो.
मग मुंबईला आलो का येतो का?
या ना बिंदास, या या
हा बिंदास ना?
आणि विरारला पण या.
बिंदास बिंदास.
हो हो, विरारला येऊ ना.
का पण ते का
जीवदानी माता की जय नाही का? ना तू पाटल्याची नाही, आमचेच गाव आले.
नाट्याशी.
पैकी लोकेशन आहे बंगल्याचा चांगला पैकी, मस्तपैकी डायनिंग टेबल बघून घ्या. एक नंबरचा सगळा लोकेशन आहे. चला आता वरची पोझिशन दाखवतो तुम्हाला, बघूया कसा बंगला आहे. आता आम्ही सजावट चालू केलेली आहे मस्तपैकी. आता गणपती आज बसणार आहे टेम्परवारी नाही ना?
बघा कसं कसा गणपती आणले, कडक आहे का नाही?
एक नंबर गणपती, कडक कडक, सगळा कडक आहे इथे, काही टेन्शन नाही.
ही पाहिजे होती एक सरळ.
आणि ह्यो ब्लॉग कवा टाकायचा गाणी परल्यावर.
हो, पिस्तोला भाषाला देत आहे, पण ते रिटर्नच्या बोलीवर का कसं काय?
टॉपिक आहे. नाही नाही, रिटर्न रिटर्न
ए रिटर्न नाही. चला आता यो मोठा सबूत राहिला कायमचा,
रिटर्न नाही.
कायमचा कायम.
नाही का? बरोबर ना? कारण या मामा एकदम दिलदार आहेत ना.
मग कायमचा कायमचा. मग भाषेसाठी दिलदार
दिलदार आहे मामा.
ना कसं माहित आहे का, आगासांची लोकांना मी पहिलेपासून ओळखता एकदम दिलदार.
आजची सगळी
एकदम दिलदार भाषेसाठी ना मग तुमच्या मग
मग तेच ना.
आजची सोय आपली सगळी मामा करून हा?
चालेल, मामा एकदम भारी माणूस आहे ना.
ओके.
नाश्त्यापासून बिर्याणी बिर्याणी जेवण सगळा.
मग आजचा भाव नाही नाही ए मामा, आजचा भाव सोन्याचा माहित आहे का?
व्हेज आणि नॉन व्हेज बी. हा
1,02,500.
हा
मग आवरा खात्रीने दिले बाशावर, म्हणजे हे काहीतरी ना, बरोबर ना?
विश्वास आहे ना.
मग चला, मस्त मामाचा प्रेम आवडला, एकदम भारी. चला घ्या.
आता बघ, आता बोल ना, बोल. हा आता फिरवायला जमल बघ आता.
चला आता बघा, मस्त मामाचा प्रेम एक नंबर हा.
हा आता फिरव.
बघा हाय ना, भासा बघा,
हा
भाषा भाषा आमचा
चमकला.
भासा एक नंबर दिलदार माणूस आहे का असा, म्हणजे कुठे ये नाही.
मामाला घेतलं व्हिडिओ मध्ये.
मामा दिलदार, भाषा एक नंबर दिलदारच आहे ना.
मग बघा एकदम एक नंबर.
मामाला रील्स मध्ये बघला कसं घेतलंय मामीने ती रील बनवली आम्ही इंस्टाला बनवले बघ, 1 लाखाच्या वरती गेली ती.
हा नाही हा का? चला मग आता आपण देवपूजा करूया, गणेश पूजा करू.
शूट करू, गणेश पूजन करूया.
आता चालले
उद्या द्वारा बसू.
मग उद्या आता गुरुवारला ना.
काकाचा श्रावण 15 दिवसाचा.
उद्याचा दिवस पण पकडायला, परवा सुरुवात करायला नवीन.
हा पर
रक्षाबंधनलाच वाटत.
हो ना, काल बोरलीच्या मस्त पापलेट आणल्या,
काका किती दिवस आहे?
आणल्यान काम फिट म्हणजे डायरेक्ट रक्षाबंधनाला सुरुवात का?
कायम काम केले मी. मग रक्षाबंधनला ये,
काम फिट होणार रक्षाबंधनला.
तुझा उपास आहे का?
माझा श्रावण ना.
अरे बा, अर्धा दिवस का पूर्ण?
<laughs>
काय एकदा भेटलो तर खरंच.
ज्या त्याच्या मागे लागू नका, आपण घेऊ चल करून चल.
ए समी ये पटकन पूजन करून घे मोकळा. परेशान करण्यामध्ये फक्त पडलंय.
हा का? हा फक्त बाकीचा बघा तुम्ही.
अरे साखरपुड्यातल्या पेरे आता की
का साखरपुड्याचं का?
अरे साखरपुडा आहे का तुझा?
तिकडे जाम मारी.
आता मी एकदा कवा तुझा साखरपुडा?
कट
कट कर ना जरा.
तुझा साखरपुडा कवा?
कर कट कर.
एक मिनिट. चला फायनली आता सुरुवात होते. वाजलेले एक वाजलेत ना.
सॅमीच्या गाण्याला असा टाइम होतोय, जो गाण्याला टाइम होतो तो गाणी चालतंय.
<laughs> नाही धावपळ नाही, धावपळच. आणि इथे चालू आहे आता बघा, विपुल दादा पण आलेले आहे.
7:12 उतारा 3 ते 4 वाजता जायचं ना
पण
हो 4 वाजता
दुपारचे चालू.
आता गणेश पूजन आणि मग आता दादा नारळ वगैरे फोडतील, त्याच्यानंतर आपली पॅकिंग फटाफट होईल चालू. इथं बघा, इथं आपली ही कॅमेऱ्याच्या मागची टीम सर्व इकडे तुम्हाला मागे बघायला भेटतील.
काका
हे सर्व कॅमेरे दिसतील तुम्हाला, पण ही कॅमेऱ्याची मागची टीम आहे इकडं.
येऊ का?
हा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला सुरुवात झालेली आहे मस्तपैकी.
चला पाया पडून घेऊया.
या चला.
माचीस सध्या खिशात ठेवतो, नाही तर वाटाचा सिगरेट. फुल बिल टाक बाबा. पेटा ठेवतो.
मी अँगल विंगल बघून घेईन, मी सेट करून देतो तुझं मिक्सर फक्त. बाकी काय पैसा टाकला ते तुझा बघ.
हे वर्षी फुल गॅरंटी आपल्याला गाण्याची वर.
हा हो
नाही टेन्शन नाही सर. चल केडी केडी घेतो घेतो पटापट, टेन्शन नाही.
बघा
ही मूर्ती आता अशीच ठेवू.
चला मामा केडी मामाच्या गावानं ले हिस्सा दिला वाटतं मामाने.
मग मस्तपैकी नाश्ता करतात.
देशील ना माझा
मग नाश्ता केला ना एकदम पॉवरफुल होईल ना रे, पॉवर येईल ना.
पावर यावाला पाहिजे, पावर
हा
100%.
यावाला पाहिजे.
हे बघ इकडे एकदम मेन खाणं आहे, पौष्टिक एनर्जी. मस्तपैकी बैठक केलेली आहे आम्ही या गाण्यासाठी. आता बघा
नमस्कार नमस्कार. चला चालू करूया मस्त.
हिला घ्या.
चला चला, सगळे मास्टर रेडी आहेत. Master position
ये वाट.
दादा बघा, कोणाला मेकअप जर करायचे असेल ना तर ही केलेली आहे बघा ना, कमेंटमेंट करा, मग ही तुम्हाला देईल मस्तपैकी.
ती पण मला बोलली, आपण मावशीला एवढे दिवस आश्वासन देतो, आपल्याला जातात कोणाकडेच नाही.
ओके, बघा कसे सुंदर फुलपाखरं आल्यात. बघा कशी मस्तपैकी मेकअप केलेली आहे.
बघा इथे गाणं.
फोटो आहे ना, फोटो काढूया का?
चला कशी मेकअप झाले ते कमेंटमेंट करून सांगा का आम्हाला, नाही का? सगळ्या थकल्या मस्तपैकी थंडा पिता बघा, थंडा पिता ना.
या ना तुम्ही पण.
ए ए थांबा तसेच राहा.
ब्लॉक मध्ये घेता.
चला बघा कसा लुक, कोली लुक झालेला आहे. लवकरच आता नारळी पौर्णिमा येत आहे आणि नारळी पौर्णिमेचा लुक बनवलेला आहे मस्तपैकी बघा. थांबा.
बघा कशा मस्त पैकी शूटवाल्या. हाय या काय तुम्ही
चला, तुम्ही तयारी झाली वाटतं तुमची आता?
चालली तयारी झाली आपली, तयारी होऊन रेडी आहे, पण यांचा काही आटपत नाही.
झाली ना? चाललंय मग तयारी. हा, जवळ यांचा ना आटपत सर आपली तयारी खराब नाही होणार ना?
हा मग तेच ना, बघा यांचा अद्याप काहीच आटपत नाही बघा समोर ना.
होईल होईल आता, तयारीतच राहा तुम्ही.
हा कॅमेरामॅन सगळे रेडी आहेत, पण
एवढा एवढा टाइमपास का बाबा, केल्यांच्या दिवस काढल्यात.
हे बघ केला, हे बघ केला. हे कधी रे ते हरकावाला यांना बिर्याणी थकलेल्या आहेत. लवकर लवकर काही त्यांचे 8ची ट्रेन, काही त्यांची 5:30ची.
अरे दादा,
गाईस,
ही ना 80,000ची
ही नाही, ही 35,000ची आहे.
ही 35,000. गाईस, तुम्ही बघा, काकूला बोलिलो, काकू साडी नवशील तर एकदम भारी लावून आहे. आज माझे आई बाबा दाखवले, आई बाबा.
पैसे दाखवलं नाही, पैसे दाखवलं नाही.
अरे जलने वालों को मैं ओल जलाऊ, अरे सॅमी कलंका मैं तो संग बजाऊ. ए दोन मजा दोन.
कसं वाटलं डान्स दादाचा?
मस्त मस्त.
ए ए, जेवून घ्या चला.
ते विचारजे डॉक्टर आले.
एनर्जी बरोबर आहे.
एनर्जी मस्त.
बघा किती वय झालंय तरी ऐकत नाही.
हा बघा बघ है ना.
ऐकत नाही, ऐकत नाही काका, ऐकत नाही.
हा
कलाकाराला डिमांड नसतो.
या बघ. हा नाही का.
ए ईशांता कुठे आला?
या कोण?
चला बघा आता एकदम राईट ओके मध्ये झालेलं आहे. वा व्हेरी गुड. पण निंबू उतरला जाईल, निंबू उतरला जाईल बाकी.
बघा एक एकटा गाणं
हा घ्या, चला. बोला हे घे गो.
नीट कर, नंतर काप तरी.
मध्ये रवा.
आम्ही
तुम्ही मागे रवा, त्यांचे माग.
हे पण त्यांना पण दाखवले ना सर्वांना.
सगळी दिसणार सगळी.
अगरबत्ती घे इथं, अगरबत्ती.
हे कॅन्टीनच्या कटिंग.
रोज घे उम्या.
काका, तू नको लिपसिंग बोलू. गाणी वेगळा आहे ना आपला.
ये मॅग ये. थांब तर, ये ना. हा, चला, चला.
इतकं दिवशी कसं लावलं?
हा.